नमस्कार मित्रांनो, kisana.9 या यूट्यूब चॅनलवर मी कृष्णा गाजरे आपलं स्वागत करीत आहे. आणि मुसळधार पावसाला सुरुवात झाली संध्याकाळी 5 वाजेच्या दरम्यान, तुम्ही बघू शकता.
वल्ल्यामध्ये पाणी पाणी उरालं असं खाली, त्यांच्या खाली पाणी जाते.
हे घ्या.
नाही येते ती.
हा बरं.
पहा आहे का?
वरती जातो बाबा, काय
त्या लाकडा लोटे, त्या लाकडा लोटे.
मी नाही जाऊ देत ना, नाही ताण घेते राव हे.
नाही, खाली पत्तर.
मला कळत नाही एवढं तेवढं. जमलं का? पुढं पुढं थोडी पुढं असं.
काय करावं?
9 जून सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान पडलेल्या पावसामुळे हे झालं आहे. शेतामध्ये पाणी तुंबलं आहे, तुम्ही बघू शकता. चांगल्या प्रकारे पाऊस झाला. माझ्या पायाला लागलेल्या चिखलावरून तुम्हाला अंदाज येत असेल की पाऊस किती जोरदार झाला असेल. हे बघा, पूर्ण चिखलाने भरलेलं आहे, तसे जमिनीमध्ये पाय जाते. तर मग पायाला लागलेल्या चिखलाचा नायनाट करूया. शेतामध्ये जे पाणी तुंबलं आहे ते अशा प्रकारे बाहेर काढण्यात येत आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आज पडलेल्या मुसळधार पावसामुळे तुंबलं आहे शेतामध्ये पाणी. हे बघा, चांगल्या प्रकारे पाऊस झाला. तर रस्त्यामध्ये हे दोन छोटे छोटे खड्डे, त्यामध्ये तुंबलेलं पाणी, या पाण्यामध्ये माझ्या चिखलाने जे पाय भरलेले आहे चिखलाने माझे, ते मी इथं धुवून काढतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.